नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी वांग्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी वांगी किडकी ही आहे ती का बघून चिरून पाण्यामध्ये टाकले ती मी, म्हणजे काळी पडणार नाही ती आपल्याला भाजी करूस तर. तर त्यासाठी मी साहित्य घेतले, थोडंसं खोबरं घेतलंय, अद्रक आहे, लसूण आहे, कोथिंबीर, टमाटर आणि तीळ आणि कांदा मी भाजून घेतलेला आहे. तर आपल्याला हे सगळं आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. सगळा मसाला मी वाटून एका प्लेटमध्ये काढून घेतलाय. तर आपण आता वांग्याला फोडणी देऊया. त्यासाठी कढई ठेवली आहे मी. तर गॅस गॅसवर मी थोडंसं तेल ओतून घेतलंय, तेल पण तापलेलं आहे. तर मी एक चमचा मोहरी टाकून घेतली, एक चमचा जिरे आहे. ते छान असं तडतडलंय, थोडासा कढीपाला आहे. आता ही सगळा मसाला तेलामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर मसाला बघा आता छान असा भाजला. मी चांगला पाच मिनिटं ह्याला ते टमाट्याचं हे पाणी होतंय, ते पाणी आटूस्तोवर तेल सुटूस्तोवर मसाला भाजून घेतलेला आहे. आपण ह्यात चटणी ही टाकून घेऊया आता. तर ही गरम मसाला आहे, मोठा एक चमचा, एक चमचा लाल चटणी टाकून घेतली मी, एक चमचा काळं तिखट आहे, आणखी थोडंसं टाकते. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यातच आपल्याला ही वांग्याच्या फोडी स्वच्छ धुवून त्या मसाल्यात टाकून घ्यायच्या त्या. आता ह्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपल्याला. तर थोडंसं मीठ टाकून घेतलं मी. आता पूर्ण वांगा आणि मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तर मी वांग्याच्या फोडीला सगळा मसाला लावून घेतलाय. ह्यात थोडंसं पाणी ओतून घेते. मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर आता ही पाणी ओतलेलं सगळ्या वांग्याच्या फोडी सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. पाणी गरम ओतलं म्हणजे वांग लगेच शिजलं जातंय. आता हे काय करणार आहे मी, हे पूर्ण मिक्स केलंय, एक पाच मिनिटं ह्याच्यावर झाकण ठेवून शिजू देणार आहे.
तर मी वांग्याची भाजी छान असं वांगं शिजवून घेतले. चांगलं पाच मिनटं वांगं शिजलेलं आहे, वांगं मऊसूत झालेलं आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.